सांगलीत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या पंच्याहत्तराव्या वाढदिवसाचे औचित्य साधून पंच्याहत्तर सेवा कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे, अशी माहिती भाजप नेते पृथ्वीराज पाटील यांनी दिली. या उपक्रमाची सुरुवात सतरा सप्टेंबर रोजी श्री गणपती मंदिरात अथर्वशीर्ष आवर्तनाने होणार असून शेकडो महिला एक हजार पाचशे पंच्याहत्तर आवर्तने म्हणतील. त्याच दिवशी संध्याकाळी सलील कुलकर्णी यांचा धरोहर कार्यक्रम होईल. पुढील महिनाभर सांगली मिरज कुपवाड परिसरात सेवा कार्यक्रम उपक्रम राबवले जातील. त्यात ए आय प्रशिक्षण, सायबर सुरक्षा, आरोग्य शिबिरे, स्वच्छता मोहीम, रक्तदान, दिव्यांग गौरव, वोकल फॉर लोकल प्रदर्शन, पंतप्रधानांच्या जीवनावरील पुस्तिका वाटप, चित्रकला स्पर्धा व गांधी व दीनदयाळ जयंती असे उपक्रम असतील.
नमस्कार. भारतीय जनता पार्टीचे नेते पृथ्वीराज पाटील यांनी देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रभाई मोदीजींच्या जन्मदिवसाला सतरा सप्टेंबरला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होत आहेत. पार्टीने हा आग्रह धरला आहे की सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर, मोदीजींचा जन्मदिवस ते महात्मा गांधींचा जन्मदिवस, हा पंधरवडा मोठ्या प्रमाणावर सेवा कामं करावीत. मग अपंगांना सायकल वाटप असेल, रुग्णालयामध्ये फळं देणं असेल, रक्तदान शिबिर असेल. मला खूप आनंद होतो आणि अभिमान वाटतो की पृथ्वीराज पाटलांनी पंच्याहत्तर वर्षाच्या निमित्ताने पंच्याहत्तर सेवांचे कार्यक्रम करायचे ठरवले आहेत. पंधरावडाभर सगळे चालेल. मी त्यांचं खूप अभिनंदन करतो, कौतुक करतो. शहरातल्या आणि जिल्ह्यातल्या लोकांनी ह्या सेवांचा फायदा घ्यावा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण सगळ्यांनी मिळून मोदीजींना खूप मोठं आयुष्य मिळावं, निरोगी आयुष्य मिळावं, म्हणजे जास्तीत जास्त वर्ष ते जगावेत, या देशाची जगाची सेवा त्यांनी करावी, ती करण्यासाठीचं आरोग्य त्यांचं नीट राहावं, यासाठी आपण सगळ्यांनी मिळून त्यांना आशीर्वाद दिले पाहिजे, शुभेच्छा दिल्या पाहिजे. मी पुन्हा एकदा छुटपुट काहीतरी कार्यक्रम न करता पंच्याहत्तर सेवा कार्य मोदीजींच्या वाढदिवसानिमित्ताने करण्याबद्दल पृथ्वीराज पाटलांचं मनापासून अभिनंदन करतो.